मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संभाव्य शिर्डी दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे हे शिर्डीमध्ये दाखल झालेले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या नियोजनासाठी दादा भुसेंच्या उपस्थितीत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यासाठी शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी, महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी दादा भुसे यांची भेट घेऊन त्यांना बोलते केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शिर्डी दौरा, नाशिक लोकसभा मतदारसंघातील उमेदवार निश्चितीबाबत सुरू असलेला घोळ, राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी केलेला दावा, शिवसेना उबाठा गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर केलेला घोटाळ्याचा आरोप या संदर्भात दादा भुसे यांना पत्रकारांनी प्रश्न विचारलेत. त्यावर त्यांनी पुढीलप्रमाणे उत्तरे दिलीत.
अचानक दौरा ठरतोय, नेमकं काचा दौरा असेल आणि कशासाठी नेमकं उद्याचा दौरा आहे?
आपल्याला माहिती आहे की शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार माननीय खासदार लोखंडे साहेबांना उमेदवारी त्या ठिकाणी घोषित करण्यात आलेली आहे. काही दिवसांच्या पासून स्थानिक आपले महायुतीचे नेते माननीय विखे पाटील साहेब आणि इतरही सर्व प्रमुख आमदार महोदय आपल्या चारीपाची पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांचा प्रचार प्रगतीपथावर त्या ठिकाणी आहे. जनतेच्या माध्यमातून अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतो आहे. लवकरच एक तारीख निश्चित करून त्यांचा उमेदवारीचा फॉर्म पण त्या ठिकाणी आपण जनतेच्या आशीर्वादाने त्यांच्या उपस्थितीमध्ये दाखल करणार आहोत आणि एकंदरीत त्याचा संपूर्ण आढावा घेण्याच्यासाठी माननीय आमचे शिवसेनेचे सचिव भाऊ चौधरी साहेब, मी स्वतः पण या ठिकाणी आलेलो आहे. लवकरच माननीय मुख्यमंत्री महोदय पण या ठिकाणी भेट देणार आहेत आणि एकंदरीत सर्व आढावा त्या ठिकाणी ते घेणार आहेत.
उद्या जो काही मुख्यमंत्र्यांचा प्रस्तावित दौरा आहे, नेमकं त्यात कोणाकोणाची ते भेट घेणार आहेत आणि
या क्षणाला उद्याचा लगेच आम्ही सांगू शकत नाही, परंतु ह्या दोन चार दिवसामध्ये जेव्हाही मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी येतील, तारीख निश्चित झाल्याच्या नंतर आपल्यालाही त्या ठिकाणी आम्ही कळवणार आहोत. आणि सर्व क्षेत्रामध्ये समाजामध्ये काम करणारे जे काही प्रमुख पदाधिकारी आहेत, नेते मंडळी आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे जे काही महानुभाव आहेत त्यांचं व्यक्तिगत माननीय मुख्यमंत्री महोदय पण संवाद साधणार आहेत.
नाशिकच्या लोकसभेच्या जागेवरून अद्यापही निर्णय होताना दिसत नाही. कुठेतरी त्या एका जागेमुळे महायुतीत कुठेतरी बेमाना होताना दिसतोय. प्रफुल्ल पटेल वेगळी वक्तव्य करतायत, छगन भुजबळ.
अगदी बेबनाव वगैरे इतक्या पातळीवरचा तो विषय नाही.
महायुतीच्या समन्वयाच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी तोडगा निघेल. आपल्याला माहिती आहे की गेल्या अनेक वर्षांच्या पासून नाशिक लोकसभेची जागा ही शिवसेनेची आहे. तिथं आताही विद्यमान खासदार शिवसेनेचे गोडसे जे आहेत आणि म्हणून एक नैसर्गिक न्यायतत्वानुसार ती जागा शिवसेनेला मिळेल आणि शिवसेनेचा उमेदवार माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब जे ठरवतील त्याप्रमाणे पुढे आम्ही सगळेजण मार्गक्रमण करू.
मात्र छगन भुजबळ म्हणतात की ती जागा माझीच आहे किंवा प्रफुल्ल पटेलांनी सुद्धा काल विधान केलं की कुणी उगाच घाई करू नये, अजून जागा वाटप झालं नाहीये.
आता जागा वाटप झालेलं नाही पर्टिक्युलर नाशिकच्या संदर्भामध्ये आणि आणखी इतर एका पाच एक ठिकाणचा विषय आहे, ही वस्तुस्थिती आहे. परंतु महायुतीचे नेते मंडळी अतिशय समन्वय ज्या पद्धतीचा इतरही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साधला गेलेला आहे, या चार पाच जागेंच्याही संदर्भामध्ये समन्वय साधून मार्ग निघेल.
श्रीकांत शिंदेंनी स्वतः नाशिकमध्ये येऊन गोडसेंची उमेदवारी घोषितच केली होती, मात्र तरी का उशीर लागतोय? काय नेमकं काय कुठं घोडं अडलंय नेमकं असं?
नाही, घोडं वगैरे आणलेलं इतके खूप मोठे विषय नाही. मला वाटतं की लवकरच या संदर्भातला निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल.
हेमंत गोडसे सुद्धा काल मुख्यमंत्र्यांसमवेतच होते मुंबईत, त्यांच्या गाडीतून प्रवास केला. तुमची काही चर्चा झाली त्यानंतर हेमंत गोडसेंशी?
आम्ही सर्वजण एकमेकांच्या संपर्कात आहोत. शेवटी धनुष्यबाणाचा विजय नाशिकमध्ये झाला पाहिजे ही आमची सगळ्यांची भूमिका आहे.
माढ्याच्या जागेच्या बाबतीत कुठेतरी आता मोहिते पाटील आघाडीकडे गेल्याने.
नाही, आम्ही मी फार अगदी स्थानिक पातळीवरचा कार्यकर्ता आहे. खूप वरच्या विषयांवर मी काही भाष्य करू शकत नाही.
साहेब, ते श्रीकांत शिंदेवर आरोप केले जाते. संजय राऊत म्हणतायत की चंदा दो इथे पण सुरू आहे, त्यांच्या फाउंडेशनवर चंदा दोचा कार्यक्रम इथे पण सुरू आहे.
काय
श्रीकांत शिंदेच्या फाउंडेशनने पाचशे कोटीचा घोटाळा केला असा आरोप संजय राऊतांनी केला.
मला वाटतं की संजय राऊतांनी आधी टाळूवरचं लोणी जे खिचडी खाल्ली आहे का नाही कोरोनाच्या काळामध्ये, त्याचा आधी त्यांनी उत्तर द्यावं. आणि श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून हजारोच्या संख्येने आशीर्वादाचं काम संपन्न झालेलं आहे. हां, तर त्याचे आशीर्वाद जनता जनार्दन देणारच आहे. संजय राऊतांनी त्याची काळजी करू नये. आपण जे टाळूवरचं लोणी खाल्लेलं आहे त्याचं पहिले त्यांनी उत्तर द्यावं.
एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, शिर्डी, अहमदनगर.